नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लेटेस्ट मोहनमाळ मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. पूर्वी मंगळसूत्रामध्ये अगदी सिंपल डिझाईन्स असायचे. सिंपल वाटी मंगळसूत्र आणि त्यामध्ये ब्लॅक बीड्स अशा प्रकारचे मंगळसूत्र महिला डेली यूजसाठी वापरायच्या आणि कधीतरी सणावारांना लॉंग घंटन यूज करायच्या. पण त्याच मंगळसूत्रांना मॉडिफाय करून असे ट्रेंडिंग फॅन्सी मोहनमाळ मंगळसूत्र बनवलेले आहेत. ह्या मंगळसूत्रामध्ये single line, two line, three lines असे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र तुम्ही बनवून घेऊ शकता. हे मंगळसूत्र साडीवरती, ड्रेसवरतीही खूपच सुंदर आणि मॉडर्न लुक देतात. ह्यामध्ये हव्या तशा डिझाईन्समध्ये तुम्हीही बनवून घेऊ शकता. मंगळसूत्र हा महिलांचा सौभाग्य अलंकार असला तर अनेक जणींना ट्रेंडिंग फॅन्सी मंगळसूत्र ट्राय करायला आवडते. हे मंगळसूत्र डेली यूजसाठी तसेच तुम्ही खास प्रसंगी साडीवरती असे नाजूक मंगळसूत्र घातल्यावर चार चौघीत उठून दिसते. पूर्वीच्या काळी मंगळसूत्रामध्ये जास्त व्हरायटीज नसल्यामुळे डेली यूजसाठी महिला वाटी मंगळसूत्र यूज करायच्या. पण सध्या वाटी मंगळसूत्राऐवजी वेगवेगळ्या डिझाईनचे आणि व्हरायटीचे मंगळसूत्र तुम्हाला पाहायला मिळतात आणि असे मंगळसूत्र दिसायलाही फारच आकर्षक दिसतात. तुम्ही असे बॉल पेंडेंट किंवा थ्री लेयर्स किंवा सिंगल लाईन्समध्ये असे मंगळसूत्र घडवून घेऊ शकता. डेली यूजसाठी जर तुम्ही सिंपल मंगळसूत्र यूज करत असाल तर काही खास प्रसंगी घालणाऱ्या साडीवरती असे ट्रेंडिंग मंगळसूत्र दिसायलाही फारच आकर्षक दिसतात. आणि सध्या इमिटेशन मंगळसूत्रामध्ये अनेक व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतात. तुम्ही अगदी एक ग्रॅम सोन्यामध्ये सुद्धा असे मंगळसूत्र घडवून घेऊ शकता. जर तुम्हाला सुद्धा या मोहनमाळ मंगळसूत्राचे डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.